नमस्कार मित्रांनो, काँग्रेसला मोठा धक्का, युवा नेते अजित पवार गटाच्या वाटेवर. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आहे, अशातच राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काँग्रेस युवा नेते राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. कोण आहे हा नेता आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली आहे. राज्यात विविध राजकीय पक्षांची रॅली आणि राजकीय नेत्यांचे दौरे सुरू आहेत. अशातच काँग्रेसचा तरुण चेहरा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसचे मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झिशान सिद्दीकी हे अजित पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. राष्ट्रवादी जनसामान्य यात्रा आज मुंबईत असणार आहे. या यात्रेत झिशान सिद्दीकी सहभागी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. युवा नेता अजित पवार गटाच्या वाटेवर याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राष्ट्रवादीच्या जनसामान्य यात्रा आज मुंबईत असणार आहे. नवाब मलिक याच्या मतदारसंघात आज ही यात्रा असेल. चेंबूरच्या देवनार आग्राजवळ जनसामान्य यात्रा पोहोचणार आहे. या यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन नवाब मलिक यांनी केलं आहे. या सामान्य यात्रेत झिशान सिद्दीकी सहभागी होणार आहेत. दरम्यान लवकरच झिशान सिद्दीकी अजित पवार गटात जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. कोण आहे झिशान सिद्दीकी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. झिशान सिद्दीकी हे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांचे पुत्र आहेत. मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीस ला यांनी निवडणूक लढवली. यावेळी मातोश्रीच्या अंगणात त्यांनी शिवसेनेत उमेदवार विश्वनाथ महाडेश्वर यांचा त्यांनी पराभव केला होता. युवा आमदार म्हणून झिशान सिद्दीकी यांची ओळख आहे. शिवाय वांद्र्यातील तरुण वर्ग त्यांना मानणार आहेत. मुंबई युवक काँग्रेसचं अध्यक्षपदही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे झिशान सिद्दीकी अजित पवार गटात जात असतील तर मुंबई काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जाणार आहे. दादा गटात जाण्याची शक्यता किती याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काही दिवसाआधी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यांना राज्यसभेचे तिकीट दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. वडील अजित पवार गटात असल्याने झिशान सिद्दीकी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचं म्हटलं जात आहे. आज जनसामान्य यात्रेत झिशान सिद्दीकी सहभागी होणार आहेत. त्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश निश्चित असल्याचं बोललं जात आहे. आता आगामी काळात काय घडामोडी घडत आहेत हे पाहावं लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.